नंदुरबार पोलिसांची कामगिरी. अक्कलकुवा पोलिसांनी दोन लाखांहून अधिक किमतीचे चौदा चोरीचे मोबाईल केले हस्तगत. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. अक्कलकुवा पोलिसांनी एक उल्लेखनीय कामगिरी करत राज्यासह विविध राज्यातून चोरीला गेलेले आणि हरवलेले दोन लाखांपेक्षा अधिक किमतीचे एकूण चौदा मोबाईल फोन हस्तगत केले आहेत. या कारवाईमुळे नागरिकांना त्यांचे गहाळ झालेले मोबाईल परत मिळाले असून त्यांनी पोलिसांचे आभार मानले आहेत. गेल्या दोन वर्षांच्या कालावधीत चोरी झालेले हे मोबाईल परत मिळवण्यात अक्कलकुवा पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. या मोबाईलपैकी एक मोबाईल तर चक्क पश्चिम बंगालमध्ये सापडला. पोलिसांनी I M E I international mobile equipment identity क्रमांकाचा वापर करून विशेष शोधमोहीम राबवली. या ट्रॅकिंगमुळे गहाळ झालेले मोबाईल जिल्ह्याबाहेरून तसेच इतर राज्यांतूनही हस्तगत करणे शक्य झाले. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस आणि अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. अक्कलकुवा पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल मयूर माळी आणि पोलीस कॉन्स्टेबल विकास शेलार यांनी मोबाईल मिळवण्यासाठी विशेष आणि मोलाची कामगिरी बजावली. पोलीस स्टेशन येथे आयोजित कार्यक्रमात गहाळ झालेल्या मोबाईलचे मूळ मालकांना त्यांचे मोबाईल उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये आणि पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांच्या हस्ते परत करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी पोलिसांच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करत कृतज्ञता व्यक्त केली. सदर कार्यक्रमावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये, पोलीस निरीक्षक सारंग नवलकर, पोलीस कॉन्स्टेबल मयूर माळी व विकास शेलार तसेच इतर अधिकारी व अंमलदार आणि मूळ मोबाईल मालक उपस्थित होते.
मागील काही दिवसापासून पोलीस स्टेशन अक्कलकुवा येथे माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री श्रवण दत्त साहेब, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे साहेब आणि आपल्या अक्कलकुवा उपविभागाचे उपविभागीय अधिकारी श्री भोये साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकुवा पोलीस स्टेशन स्तरावर एक हरवलेले जे मोबाईल आहे ते शोध मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये जवळपास आपण आतापर्यंत एक चौदा ते पंधरा मोबाईल आपण हरवलेले मोबाईल ते हस्तगत केलेले आहेत. त्याच्यामध्ये असे बरेचसे काही मोबाईल होते की जे दोन दोन वर्षापूर्वीचे काही लोकांकडून गहाळ झालेले होते, काही हरवलेले होते. असे मोबाईल ज्या ठिकाणी काही गुजरात राज्यातून किंवा काही पश्चिम बंगालमधून इतर ठिकाणाहून अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून ते मोबाईल आम्ही हस्तगत केलेले आहेत. आज ते जे जमा केलेले जे हस्तगत केलेले जे मोबाईल आहे ते माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने आपले आजचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भोये साहेब यांच्या हस्ते मोबाईल धारकांना ते वाटप करण्यात आलेले आहे.